अरे आम्हाला विचारू द्या ना. एक झालं का एक तुम्ही प्रश्न विचारू राहिला, आम्हाला विचारू द्या ना.
सोनार बोला.
दादासाहेब, भविष्यात तुम्हाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर कसं वाटेल?
काय
भविष्यात मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर?
ते आहे ते घालवता काय तुम्ही?
म्हणजे विचारण्यासाठी संधी मागितली.
मी मी तुम्हाला आता सांगितलं, आपण कुठल्याही पदाचं अ, अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेतून आपण आपलं काम करत राहायचं.
नाही, तुम्हाला मिळालं पाहिजे संधी असं. नाही, तुम्ही आता म्हटले नि- सा- सर्वसामान्य शिवसैनिक मोठ्या पदाला जाऊ शकतो, तुम्ही पण आहेत बा सर्वसामान्य.
झाले ना. आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक सामान्य शिवसैनिक शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख, विरोधी पक्षनेता आणि आज मुख्यमंत्री, हा प्रवास आहे ना आपल्या समोरचा प्रवास आहे.